तुम्ही अपक्ष फॉर्म भरलाय, काय सांगणार?
मी मंदा शंकर पवार, वार्ड क्रमांक सोळामधून अपक्ष उमेदवार उभी आहे आणि माझी निशाणी ट्रॅक्टर आहे. मी सगळ्या जनतेच्या समस्या सोडवल, रोड, नाल्या, बाकीचे बरेच मुद्दे असे ड्रेनेजचे, याचे त्याचे तुम्ही सगळे म्हणजे माझ्या याच्यातून पूर्णपणे सॉल्व करल आणि माझा वार्ड पण एकदम सुशिक्षित असा हे करल. आणि इतक्या दिवस तुम्ही पक्षांना निवडून दिलेलं आहे, पण पक्षांनी काय केलं? पक्षाचे आहेत पक्षाचे, पण मी पण काय करते ते पहा तुम्ही आता आणि मला निवडून द्या.
अपक्ष म्हणून फॉर्म भरलाय, प्रचार सुरू आहे. नेमकं कोणत्या मुद्द्यावर तुमचा प्रचार चालू आहे? लोकांची भेटी घेतात, काय प्रतिक्रिया येत आहे लोकांची?
आम्हाला आतापर्यंत फक्त आपण पक्षांना निवडून दिलेलं आहे, पण ह्याच्यानंतर आपल्याला नवीन चेहरा आणि अपक्ष उमेदवार आपल्याला आम्हाला हवा आहे. कारण की पक्षांनी कामं केले, पण जे कामं आहे ते परिपूर्ण होत नाही आहे. पण आम्हाला आता नवीन चेहरा आणि सुशिक्षित महिला आणि महिलांचे जे कार्य आहे ते परिपूर्ण ते त्याच्याबद्दल काम करत आहे. आणि आम्हाला आमच्या प्रभाग क्रमांक सोळामधून ज्या सौ मंदा शंकर पवार या उभ्या आहेत, यांना आम्हाला प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. आणि माझा तर साथ आहे आमच्या जयनगर, आनंदनगर, तुमचं राजपूतवाडी, जमुनानगर, वाळकेश्वर मंदिर हा परिसर पण आम्ही परिपूर्ण त्यांना सपोर्ट करणार आहे. आणि तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा आणि सौ मंदा शंकर पवार यांना निवडून आणा. आणि यांची निशाणी आहे ट्रॅक्टर आणि क क मध्ये जे अं, सात नंबरचं बटन आहे ट्रॅक्टर, यांना सात नंबरचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करा. ही सर्वांना आपणास ही नम्र विनंती आहे.